1 मार्च ते 15 मार्च 2025 या 15 दिवसांसाठी सायली आणि विजयाताईंना एक कृतज्ञता पत्र. आपण दोघीही माझ्यापेक्षा खूप लहान असाल, तरीही रोजनिशी कशी लिहावी यासाठी मी तुम्हाला गुरुस्थानी मानेल. मी खूप दिवसांपासून रोजनिशी लिहिते, परंतु कधीकधी फक्त शाळा आणि घर यातच माझा विषय संपून जायचा आणि 7-8 ओळीत लिहिणं संपायचं. बाकी आठवणींचा फाफट पसारा कशाला लिहायचा असं वाटायचं आणि कधीकधी कंटाळाही यायचा आणि त्यात काय विशेष म्हणून मीही सोडून द्यायची. मी नियमित सामूहिक मेडिटेशनसाठी जायची आणि यातच आज्ञाचक्राची अनुभूती मला आली. परंतु 15-20 दिवस मी अगदी गोंधळलेल्या अवस्थेत होते आणि तेव्हाच खरं ही कार्यशाळा अत्यंत योग्य वेळेवर मला उपलब्ध झाली. लेखनाची कला तर अवगत होती, पण काय आणि कसं लिहावं हे कळत नव्हतं. रोजनिशीमध्ये फारसं सातत्यही नव्हतं. आता जो संध्याकाळी पोल मागितला जातो, त्यामुळे कधीकधी मी 11 वाजतासुद्धा न झोपता अगोदर रोजनिशी लिहूनच मग झोपते. त्यामुळे त्या दिवशीच्या आठवणीही अचूक क्रमवार आठवतात आणि कधी काय झालं हेही कळतं. रोजनिशीच्या माध्यमातून लिखित स्वरूपात सर्व आर्थिक व्यवहारही माझ्याकडे राहतात. आता कधीकधी 2-3 पानं सहज भरून जातात. बालपणीच्या, कॉलेजच्या अनेक आठवणीत सहज रमताना खूप आनंद वाटला. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, म्हणतात ना, ते खरंच खोटं नाही. ते त्या आठवणी लिहितानाही तेवढाच आनंद. जीवघेण्या प्रसंगाबद्दल लिहिले आणि सहज एका मैत्रिणीने वाचले तर ती एका मालिकेसाठी लेखन करते का म्हणून विचारू लागली. खरं तर माझ्याकडे नोकरीमुळे एवढा वेळ नसेल, पण आहे त्या वेळेत मी लेखन नक्कीच करू शकते असं मनोमन वाटायलाही लागलं. आणि काल म्हणजे 14 मार्चला दिवसभर माझ्याच लेखनाचं मला आश्चर्य वाटत राहिलं. अनेकींच्या कविता ऐकून मलाही जमू शकतात का असं वाटायला लागलं. तुम्ही पाठवलेल्या लिंक ज्या कार्यशाळेच्या आहेत त्या लिंकचं आत्तापर्यंत 3 वेळा पारायणही झालं. शाळेत घडणाऱ्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या प्रसंगांचं मी बारकाईने निरीक्षण करू लागले आणि त्याची टिपणंही ठेवू लागले. वागण्यातला चिडचिडेपणाही जरा कमी झाल्यासारखा वाटतोय. काही मतभेद झाले, मग ते घरात असतील की नोकरीच्या ठिकाणी, ते मी डायरीवर चार चार पानं भरून लिहिते. कारण 35शी 40शी उलटलेली माणसं माझ्याने आता थोडीच बदलतील. म्हणून मी स्वतःमध्ये बदल करण्यासाठी अनेक छंद, आवडीविषयी लिहिते, त्यासाठी वेळ देते. हार्मोनियम असेल, गायन, लेखन, सकाळी चालणे, छोटी छोटी कामे मनापासून करणं सगळं नियमित चालू झालंय. थोडी शिस्त मनाला आणि शरीराला लावते लागेल. स्वतःच्या मनाची आणि शरीराची काळजी घेते. 2 मुलं, घर, नवरा, सासरची नोकरी यातच न गुरफटता स्वतःचं एक वेगळं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करते. मनाला न पटणाऱ्या चुकीच्या गोष्टींना प्रतिकार करण्याची किंवा उलट बोलण्याची कधी सवय नव्हती. त्यामुळे शांत बसल्याने स्वतःचीच घुसमट होऊन जायची. रोजनिशीमुळे लिहिल्याने मन मोकळं होतंय आणि कधीकधी शांत भाषेत मी समोरच्याला समजून सांगताना किंवा स्वतःचे मत पटवून देतानाही मी दिसते आणि त्यानुसार समोरचाही कधीकधी बदल करतानाही जाणवतोय. स्वतःमध्ये बदल करताना हळूहळू घरातही अनेक बदल जाणवायला लागलेत आणि शाळेच्या माध्यमातून हे बदल मी मुलांमध्येही घडवू शकते आणि हळूहळू एक चांगला समाज तयार करू शकते असा आत्मविश्वास मला येऊ लागला आहे. आपण जसा विचार करतो तसे लिहितो आणि लेखणीतून, रोजनिशीतून मी उत्तम घडत जाईल असं वाटायला लागलंय. मी माणूस आहे तर चुकणारच, पण इगो आडवा येतो. तो दूर ठेवण्यासाठी मी पुढाकार घेतला तरी समोरच्याकडून तसा प्रतिसाद नाही आला तरी आपली चूक मान्य केल्यामुळे मी मात्र आनंदी राहते. अनेक विचारांनी कितीतरी वेळा झोपच लागायची नाही. मात्र रोजनिशीच्या माध्यमातून स्वतःशी म्हणजे जगातल्या चांगल्या व्यक्तीबरोबर सर्वात चांगला वेळ घालवल्याने स्वतःशीच बोलल्यासारखं वाटतं. आपलीच नवी ओळख मला तरी झाली, सगळ्यांनाच झाली असेल.
जे सातत्याने लिहितील त्यांना नक्कीच होईल. मी आता माझा वेळ फार वाया घालवत नाही. नियोजन करायला लागले. स्वतःचंच जरा कौतुकही वाटतंय. याबद्दल आपल्या दोघींचेही खूप खूप आभार. या कार्यशाळेतील तुम्हा दोघींचीही गोड भाषा मनाला मोहून गेली. अगदी सरळ सोप्या भाषेत तुम्ही छान समजून सांगितलं. सायलीचे व्हिडिओ मी खूप दिवसापासून पाहते, त्यामुळेच कार्यशाळा जॉईन केली. सर्वांनी लिहावं म्हणून 30 दिवसांच्या तुम्ही घेतलेल्या जबाबदारीतून तुमची सर्वांबद्दलची तळमळ जाणवली. विजयाताईंच्या कविताही खूप छान आहेत. मलाही त्यावरून दोन गाणी सुचली, जी मी भावाच्या लग्नासाठी लिहून काढली आणि ती खूपच छान तयार झाली. माझं गायन छान आहे, परंतु मी स्वतः कधी गाणं लिहिलं नव्हतं. पण तुमचं लेखन पाहून एक आत्मविश्वास आला की आपणही लिहू शकतो. आणि ही दोन छान गाणी तयार झाली, जी मी आता भावाच्या लग्नात गाणार आहे. मुलगा तर ती गाणी वाचून म्हणायला लागला की तू गायक नको, संगीतकार हो, मी गायक होईल, मी गाईल तुझी गाणी. अशाच दररोजच्या जीवनावर आधारित अनेक कार्यशाळा आयोजित करत राहा. त्यासाठी आणि भविष्यकालीन वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you very much. Visit again. मला तुम्हाला दोघींनाही भेटायला नक्कीच आवडेल. ती भेट किंवा त्या भेटीचा योग कधी येईल याची मी नक्कीच वाट पाहील. धन्यवाद.